महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाकडून जपानच्या टोकियो शहरात अभिजात मराठी अभिमान मराठी सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात टोकियो मराठी मंडळाने विशेष सहकार्य केलं. टोकियोमधील India International School in Japan या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण देखील करण्यात आलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून टोकियो मराठी मंडळ हा जपानमध्ये मराठी भाषेचा प्रचार प्रसार करत आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदाच एवढा भव्य कार्यक्रम जपानमध्ये केला जातोय. या कार्यक्रमाला मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची उपस्थिती पाहायला मिळाली आहे.
अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर हा परदेशातला पहिलाच कार्यक्रम आहे. मी आणि मराठी भाषेचे सचिव महोदय देखील या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठीची संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती जशीच्या तशी जोपासण्याचं काम जपानमधल्या लोकांनी केलं आहे. परदेशामध्ये पंच्याहत्तर ठिकाणी आंतर मराठी मंच स्थापन करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.